अभिनय कारकिर्दीला पन्नास वर्ष झाली तरी सुद्धा सिने इंडस्ट्रीमध्ये एका अभिनेत्याची क्रेज आजही कमी झालेली नाहीये, ते म्हणजे Superstar Rajinikanth. सध्या rajinikanth यांच्या आगामी Coolie या सिनेमाची सगळीकडेच चर्चा आहे. आता rajinikanth यांचा विषय आहे तर चित्रपटाची हवा असणारच, पण तुम्हाला माहितीये का, या सिनेमात अजूनही अनेक खास गोष्टी आहेत ज्यामुळे सिनेप्रेमी या सिनेमाची अधिक आतुरतेने वाट पाहत आहेत. यातली पहिली गोष्ट म्हणजे हा चित्रपट मास्टर, कैथी, विक्रम आणि लिओ फेम लोकेश कनगराजने डिरेक्ट केलेला आहे. त्याच्या लोकी युनिव्हर्समुळे आधीच त्याने आपला एक वेगळा फॅनबेस बनवून ठेवलाय. दुसरी गोष्ट म्हणजे भारताच्या पाच सिने इंडस्ट्रीमधले पाच दिग्गज या सिनेमामध्ये एकत्र दिसणार आहेत. यामध्ये स्वतः Superstar Rajinikanth हे तमिळ म्हणजेच कॉलिवूडमधले, नागार्जुन हे तेलुगू म्हणजेच टॉलिवूडमधले, उपेंद्र हे कन्नड म्हणजेच सँडलवूडमधले, सौबिन शाहीर हे मल्याळम म्हणजेच मॉलिवूडमधले आणि मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खान हे हिंदी म्हणजेच बॉलिवूडमधले, असे पाच दिग्गज यात एकाच वेळी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे आमिर खान पहिल्यांदाच साऊथच्या मूव्हीमध्ये आपली छाप उमटवताना दिसणार आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये आमिर खानने सिनेमातल्या भूमिकेबद्दल माहिती दिली होती. या कलाकारांव्यतिरिक्त Coolieमध्ये सत्यराज आणि श्रुती हसन यांचीही विशेष भूमिका आहे. दोन वर्षांपूर्वी लोकेश कनगराजने या फिल्मची अनाउन्समेंट केली होती आणि येत्या चौदा ऑगस्ट रोजी हा सिनेमा थिएटर्समध्ये धडकणार आहे. तमिळ इंडस्ट्रीच्या इतिहासात आजपर्यंत एकही चित्रपट एक हजार कोटींचा टप्पा पार करू शकलेला नाही, पण Coolie हा सिनेमा मात्र हा टप्पा गाठत अपवाद ठरू शकतो असं काही फिल्म क्रिटिक्सचं म्हणणं आहे. sun picturesने हा मूव्ही प्रोड्यूस केला असून अनिरुद्धचं जबरदस्त म्युझिक आपण यामध्ये अनुभवणार आहोत. तसं बघायला गेलं तर तमिळ इंडस्ट्रीमध्ये highest grossing movie two point O आणि जेलर हे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे या दोनही सिनेमांमध्ये आपल्याला Superstar Rajinikanth यांचाच वाघ पाहायला मिळाला. त्यामुळे आता या सिनेमात rajinikanth कोणता नवा रेकॉर्ड करणार याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे. नवा रेकॉर्ड तोडून तमिळ इंडस्ट्रीची वन थाउजंड क्रोडमध्ये एंट्री ते करतील का याचीही प्रेक्षक आतुरतेने वाट पाहतात. Coolieसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.